मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये वेगवेगळे प्रकारचे प्रयोग शेतकरी मित्र तिथं करत असतात, परंतु शेतकरी मित्र त्यातली त्यात एक जबरदस्त प्रयोग गेल्या चार पाच वर्षापासून तिथं करत आलेले आहे आणि जे शेतकरी करतात तो शेतकरी कधीच आतापर्यंत मला कमेंट करून सांगितलं नाही की बाबा या प्रयोगाचा तिथं मला फायदा झाला नाही. तर तो प्रयोग आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकातील जी काही गळ फांदी असते किंवा वाढ फांदी असते किंवा वाय फांदी असते, तर त्या फांदीला भरपूर सारे शेतकरी कापून टाकतात किंवा कापूस पिकाची छाटणी करणं असं देखील आपण त्याला म्हणतो. परंतु त्यातले त्यात भरपूर सारे शेतकऱ्यांना माहीत नाही आहे की बाबा आपल्या कापूस पिकातील जी गळ फांदी आहे तर ती नेमकं कोणती आहे आणि वाढ फांदी आहे तर ती नेमकं कोणती आहे. अतिशय थोडक्यात तुम्हाला सांगतो, तुम्हाला समजन तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, या इकडं माझ्याकडं. मित्रांनो, जी फांदी आपल्या कापूस पिकाचं हे मेन खोड आहे पा, या खोडाच्या दिशेने सरळ शेंड्याच्या दिशेने वाढते, तर त्या फांदीला आपण तिथं गळ फांदी म्हणत असतो किंवा वाय फांदी म्हणतो. आता उदाहरण जर घेतलं तर ही फांदी पहा, ही अशी व्ही आकाराने आपल्या कापूस पिकाच्या शेंड्याच्या शेंड्यासोबत कॉम्पिटिशन करत एकंदरीत शेंड्याच्या दिशेने वाढत आहे. तर ही फांदी असते शेतकरी मित्रांनो गळ फांदी किंवा वाढ फांदी आपण जिला म्हणतो. ज्या कापूस पिकाला पानापाशी लगेचच्या लगेच पाते लाग न लागता वर वाढत जाते आणि एकंदरीत तिचं तिचं फुटवा होतो आणि नंतर तिला थोडेफार प्रमाणात पाते लागतात, परंतु ते बारीक बारीक पाते असतात शेतकरी मित्रांनो. आणि एकंदरीत भरपूर सारे शेतकरी ही जी काही गळ फांदी असते, वाढ फांदी असते, तर तिला काढून टाकतात. आता नेमकं फळ फांदी कोणती आहे मित्रांनो, तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, ही फांदी पहा, ह्या फांदीचा जर विचार केला तर हिला सुरुवातीलाच पानापाशी आपल्याला एक पातं लागलेलं आहे, दुसऱ्या पानापाशी एक पातं लागलेलं आहे आणि ती फांदी अशी शेंड्याच्या दिशेने न वाढता अशी आडवी वाढते, तर या फांदीला आपण म्हणत असतो फळफांदी. तर मित्रांनो, फळफांदी किंवा गळ आपण जी गळ फांदी काढून टाकतो तर ती नेमकं काढून टाकण्याचा योग्य वेळ कोणता आहे मित्रांनो? ज्यावेळेस आपला कापूस पीक एक पंचेचाळीस दिवसाच्या आसपास जातो तर त्याच टायमामध्ये आपल्या कापूस पिकातील जी काही गळ फांदी असते तर ती तिथं काढून टाकणं गरजेचं आहे. आता हा कापूस पीक बऱ्यापैकी दोन महिन्याचा झालेला आहे, म्हणजे पंचावन्न साठ दिवसाच्या आसपास गेलेला आहे आणि तुम्ही हिच्या गळ फांदीचा जर विचार केला तर ही भरपूर जास्तीत जास्त वाढलेली आहे. आता हिची जर सुरुवातीच्या काळामध्ये पस्तीस चाळीस दिवसाच्या आसपासच जर ही फांदी एवढी एवढी असताना जर काढून टाकली असती तर हिच्या ज्या फळफांद्या असतात तर ते अजून लांबल्या असत्या. म्हणजे एकंदरीत ह्या ज्या फळफांद्या आहे तर ह्या ह्या फांद्यांना तिथं जास्तीत जास्त पात्या वगैरे लागलेले असते. तर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या कापूस पिकातील जी काही गळफांदी आहे तर ती बऱ्यापैकी आपल्याला एक दोन सेंटीमीटर अंतर ठेवून आपल्या कापूस पिकातून तिथं काढून टाकणं गरजेचं आहे, जर तुम्हाला हा प्रयोग करायचा असेल तर. तर त्याचा फायदा काय होतो मित्रांनो, ही जी गळफांदी असते तर ही पहा किती जाड आहे आणि शेवटपर्यंत अशीच खोडासारखी जाड राहते आणि शेंड्याच्या दिशेने वाढते.
जास्तीत जास्त वाढत चालल्यामुळं हिला जे काही पाते वगैरे आहे, आता हिला पातं लागलंय का पहा, इथं इथं न पातं, इथं पातं नाही लागलं, इथं पातं नाही लागलं, इथं पातं नाही लागलंय, इथं सुद्धा पातं नाही लागलंय, परंतु एक फुटवा फुटलाय आणि त्याला एक छोटंसं पातं लागलंय आणि या पात्यातून जे बोंडसुद्धा येणार आहे तर ते अतिशय बारीक येणार आहे. तर हिला डायरेक्ट जर काढून टाकलं तर आपल्या कापूस पिकामध्ये जे अशा फळफांद्या असतात तर त्या फळफांद्यांची संख्या वाढते आणि त्याच्यासोबतच पुरेपूर अन्नद्रव्य फक्त आणि फक्त फळफांद्यांना भेटतं आणि त्याच्यामुळं आपल्या कापूस पिकातील याचं जे बोंड असणार आहे तर ते टपोरं वजनदार बोंड फळफांद्यांचं तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कापूस पिकामध्ये अशा प्रकारे ज्या काही गळफांद्या असतात किंवा वाढ फांद्या असतात किंवा वाय फांद्या असतात त्यांना काढून यावर्षी छोट्याशा क्षेत्रामध्ये हा प्रयोग करून पहा, तुम्हाला त्याचा काही फायदा होतोय का तर मला कमेंट करून सांगा. कारण गेल्या दोन तीन वर्षापासून मी पण एक दोन व्हिडिओ बनवतोय, मी मला पण स्वतःला जास्त काही अनुभव मी स्वतःच्या क्षेत्रामध्ये कधी केलेला नाही आहे, कारण घरचे ऐकत नाही अशा गळ ज्या गळफांद्या असतात ते काढायला. परंतु भरपूर सारे शेतकरी हा प्रयोग करतात आणि निश्चितच तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये जाऊन वाचा, भरपूर सारे शेतकरी सांगतील की बाबा या असा प्रयोग केल्यामुळं माझ्या कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं वाढ झालेली पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर मला इथं फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.